केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आता उपाध्यक्ष
आता उपाध्यक्ष म्हणून विराजमान आहेत भगवान माने, त्यांची प्रतिक्रिया शाळेबद्दल, मुख्याध्यापकाबद्दल आणि विद्यार्थ्याबद्दल काय आपण ती जाणून घेऊया.
नमस्कार, मी भगवान माने. शाळा समितीचा ह्याच्यावर ह्याच्या आधी मी तीन वर्ष इथं काम केले आणि पुन्हा ह्या वर्षी पुन्हा मी निवड झालो मग उपाध्यक्षपदासाठी. माझं एकच म्हणणं आहे की जी जिल्हा परिषद शाळा ही सामान्य माणसाची शाळा आहे. सामान्य माणूस एवढ्यासारखे आंबडसारखे ज्याला ठिकाणी शिकू शकत नाही. हे आपलं जिल्हा परिषद शाळा म्हणजे ग्रामीण भागातलं नंबर एक जिल्ह्यातलं आपलं बत्तीस जिल्हा परिषद शाळापैकी एक शाळा आहे जिल्हा परिषद शाळा.
ग्रामीण
की खेडकर सरने जे नाव कमीलं इथं, जे लेकरांसाठी जे धडपड केलं, अहोरात्र झटिलं. रविवारी कुठं तुम्ही जिल्हा परिषद शाळा चालू असताना पाहिलं असेल का कुठं नाही. ही शागरची जिल्हा परिषद शाळा रोज चार घंटे असते प्रत्येक रविवारी.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
एक्स्ट्रा क्लासेस घेतात ते स्वतः.
तुम्ही रविवारचं म्हणता, शनिवारी दुपारी सुट्टी असते, शनिवारीच लवकर जाण्याचा प्रयत्न करतात बाकीचे शिक्षक लोक.
नाही, पण ते वेळेच्या आधी कधीच नाही.
मी काय म्हणतो तर बाकीचे शिक्षकच फक्त टायमिंग पाहतात की घंटी कधी वाजली, आम्ही घंटीच्या बाहेर कधी पडतो. शिक्षकच खेडकर सर इतकं वचक आहे शिक्षकावर की तो पुढे खात नाही. तो टायमिंगच्या आतमध्ये शाळेत असतो. जर तो दहा मिनिट लेट झाला त्याचा रजा पडतो. हे बी तुम्ही पाहा ना, मान्य करतो. त्या मुलाला मारलं त्या सरनी, त्यांच्यावरती मी त्या पालकाचं मी माफी मागितली, गावकऱ्याचं मागितलं, कार्यकर्त्याचं मागितलं, सरपंचाचं, उपसरपंच, जे गावकरीचे आमचे जे मित्र आहेत विरोधीवाले त्यांना भेटलो मी की हे गावात पाटली गावातच मिटवा, कुठं जाऊ नका. हे जे काय झालं असतं गावाचं वाटोळ करू नका. तर असा शिक्षक घ्यायला तर डबल येणार नाही. आणि येणार शिक्षक ही काय काय घेणार की खेडकर सरनी गावात इतकं नाव केलं आणि त्याला हे फळ भेटलं तर दुसरं काय करणार हे देऊन.
तुमचं म्हणणं आहे जर हे हे प्रकरण जर पांगलं आणि शिक्षकाची बदली किंवा निलंबन झालं
ती सही आहे ना, खुर्चीवर बसून निघून जाईल.
हम्म हम्म
आणि नवीन शिक्षक जो आला तो फक्त आपला वेळ निभावणार, त्याला शिक्षण
हम्म.
त्याला काय
शिक्षणाशी गुणवत्तेशी
शिक्षणाचं काही देणं घेणं.
त्याचं काय
काय काय काय नाही.
काय देणं घेणं राहणार नाही.
त्याला तीन ज्या पगार चालू आहे त्याला काय गरज आहे का?
ते पगारीपुरतंच काम करणार ना.
आपल्या गावातल्या लेकराचं भविष्य खराब व्हायला लागलं. याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की आम्ही सगळे गावकरी बसून ठरवून त्या मुलाच्या वडिला वडिलाला समजूत काढली, कालही भेटलो, अजून ह्याच्यानंतरही भेटू आम्ही. शाळे समितीचे सगळे सदस्य जाऊ, सगळे तिथं तिथं जाऊ, सगळ्याला भेटू.
लेडीजची बी मुलाखत घ्या.
आम्हाला हे नाही म्हणायचं
अजून कोणाला बोलायचं आहे का?
अजून कोणी बोलणार आहे का?
शंभर कामं सरने चांगले केलेत, एक काम चुकीचं केलं हे आम्ही मान्य करतो की सरने हाणलं हे चूक झालं, हाणलं नाही पाहिजे होतं इतकं.
बोला बरं. तिकडं लेडीज बी घ्यायचं, लेडीज थांबलेले आहेत तिकडं.
चुकी नाही ती, सर मारतेच असते ती.
हार ते हाणत असते पण जरा जास्त हाणलं सरांनी, हे आपण मान्य केलं पाहिजे ना. हाणलं जरा पण मान्य केलं ना आपण, सरनी मान्य केलं.
नाही, मान्य केलं ना त्यांनी. मग मान्य केलं, माफी मागितली त्यांनी, खर्च सुद्धा द्यायला तयार आहेत ते.
पण ह्याच्या वतीने मी अजून ह्या तुमच्या माध्यमातून जाहीर माफी मागतो की सगळ्या गावकऱ्यांनी सरला सहकार्य करावे आणि सरला अजून आपल्या शाळेमध्ये कसं भविष्यामध्ये आपल्या लेकराला कसं भविष्य वाढता येईल, चांगलं शिक्षण घेता येईल, यासाठी माझं धडपड राहणार आहे आणि मी कायम राहणार.
परत कसे येतील?
त्यासाठी मी ग्रामपंचायतमध्ये आवाज उचलणार आहे.
म्हणजे गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की आतापर्यंत जेवढे शिक्षक आले तंटे करणारे आणि तंटे वाढवणारे आले, पण हा शिक्षकच असा आहे का तो गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न
हम्म.
शिक्षण हा
करतोय.
हा.
माझं एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही शाळेमध्ये प्रत्येक वर्गाच्या जाऊन मुलाखत घ्या, प्रत्येक वर्गाच्या दोन दोन लेकराच्या मुलाखती घ्या, तुम्हाला शाळेचं तुम्हाला कळेल.
ए थांबा दादा.
तो मग की विद्यार्थ्याचं काय काय म्हणणं आहे, ते विद्यार्थ्याचं म्हणणं ऐकून घ्यावं, हे माझी नम्र विनंती आहे.
नाही ते घेणार जाऊ ना.
आणि शिक्षकाचं बी तुम्ही हे घ्या, बोलायला लय मोठे लोक
अजून कोण बोलणार
लेडीज लेडीजचं घ्या ना.
आहेत, काय महिला
लीडचं बी घ्या ना.
आहे?
वर्ग इथं.
यांचे घेतो नंतर इकडे.
हा घ्या, तुमचं घ्या.
नमस्कार, मी शहागड संभाजी आढावे, ग्रामपंचायत सदस्य. माझं एकच म्हणणं आहे की बाबा सरनी त्या मुलाला मारलं म्हणजे अति मारलं, एवढं मारायला नको पाहिजे. ठीक आहे, जे काय आहे इथं सर्व समाज समभाव आहे, कुठल्याही जातीपातीचा विषय नाही आहे. ही जिल्हा परिषदची शाळा आहे. विषय तो असा आहे की सरनी मारलं म्हणजे त्यात काय कुठं जातीभेद बघून मारलं नाही. त्यामध्ये जे गावात वातावरण पाहिलं म्हणजे सर प्रत्येक मुलाला बी मारतात. आणि त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की शाळेमध्ये जर मास्तर येत असला तर त्या मास्तरला ते टायमिंग बघत आणि जर टायमिंगचा उशीर झाला तर बिना वेतनची त्याची रजा टाकतात. बिना वेतनची रजा टाकतात की शाळे संपू शाळेचा टाइम संपूस तर पुन्हा कुठलाही मास्तर कुठं बाहेर तंबाखू चोळताना दिसत नाही की कुठं हॉटेलवर चहा पिताना दिसत नाही. हा सर सरनी जे विद्यार्थ्याला मारलं त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे जे सहकारी ग्रामपंचायत सदस्य आम्ही सगळे त्या पालकाची जाऊन स्वतः मी त्याच्या पाया पाया पडतो.
हे सगळे पालक आहेत का?
हो, इथं आलेले सर्व पालक, हे सर्व पालक घेऊन स्वतः त्या मुलाच्या त्या मुलाचे पाय धरतो. आणि त्या सरांचे वैशिष्ट्य असे की या शाळेमध्ये परिसर असा आहे, ज्या दिवशी रविवार जरी असला तर त्या दिवशी स्वतः ते स्वतः क्लास घेतात, ते स्वतः क्लास घेतात. माझं एकच म्हणणं आहे, गावकऱ्यांना बी जे कोणी त्यांच्यावर जे कोणी त्यांच्यावर कंप्लेंट केली त्यांना बी असं विनंती आहे की बाबा शाळेच्या भवितव्यासाठी इथं त्यांनी त्यांचा गुन्हा मागं घेण्यात यावा. बस.
इनको एक
बावडे राहणार खामगाव.
हा हा.
खेडकर सर हे चा चांगले सर आहे आणि स्ट्रिक्ट आहे. शाळेमध्ये मुली सेफ राहतात, मुलीला काही भेव नाही. आणि काल जे प्रकरण घडलं त्याच्यामुळे पो मुली फार रडत होत्या. त्या म्हणे ते स सर गेल्यामुळे रडत होते. आणि पुलावर जे पोरं जाते, कालच जाताना ते गेल्यानंतर घटना झाल्यानंतर पोरं आरडत होते. तर मीच काल गावामध्ये जाऊन जरशी बोललो पोराला की ते असं झाले, तुम्ही कसं काय असं म्हणतात, ते असं प्रकरण होऊ नये. आम्ही म्हणतो त्या मुलाला मारले, थोडे दोन फटके जास्तच मारले, ते मान्यच करतो, त्याच्यामुळे माफी मागतो बालकांनी.
आज एक कोणता मुलगा आतमध्ये येऊन आता काही करू म्हणून.
जो प्रकार घडला त्या प्र- त्या प्रकारानं आणि त्या प्रकरणानं वेगळं वळण घेतलं आहे. आपण जर विद्यार्थ्यांचे फोन जर पाहिले तर याच्यामध्ये राजकारणाचा शिरकाव झाला किंवा राजकारणाचा वास येतोय असं पण दिसून येत आहे. कारण खेडकर सरांना सहकार्य करणारे, सपोर्ट करणारा गट वेगळा आणि त्यांच्या विरोधात तक्रार करणारा गट वेगळा असं पण दिसून येत आहे. असं व्हायला नाही पाहिजे. खरं जर जिथं तिथं जर पाल्य आणि पाल्यांचा जर विषय असला तर तिथं राजकारण नको, तिथं फक्त पालक, विद्यार्थी आणि शिक्षक एवढंच असलं पाहिजे, जेणेकरून गावाचं वातावरण दूषित होता कामा नये. त्याच्यामुळे आज आम्ही शाळेच्या शिक्षकांच्या, महिलांच्या, पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. आता सध्या आपल्यासोबत आहेत शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशफाक शाह. त्यांचे मत आपण जाणून घेणार आहोत. ते काय मत मांडतात आणि त्यांच्या दृष्टिकोनातून काय पुढाकार घेतात सगळं त्याच्यावर निर्भर आहे.
सर्वप्रथम मला तर एक सांगायचं आहे की अ, मी दोन दिवसापासून बाहेर गावी होतो आणि ज्यावेळेस मला उपाध्यक्ष माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून अ, काही माहिती मिळाली किंवा खेडकर सराकडून अ, मुस्लिम समाजात समजा जे आपले फैजान आहे त्याला मारहाण झाली, तर मी त्या मारहाणीचं तर समर्थन करत नाही, पहिली गोष्ट. पण दुसरा मला एक असा म्हणायचा विषय आहे की अ, आपण अ, एक शाळेच्या सगळे पालक, आता मी बी पालकच आहे, मी अध्यक्ष या नात्याने तर बोलणार नाही, पण पालकाच्या नात्याने हे म्हणणार की आपण एक एक चूक सरांची सोडून जर नव्याण्णव त्यांचे चांगले कामाकडे बघितलं आपण, हे महत्त्वाचं राहील. आता राहिला विषय कसा, राजकारण तर शाळेमध्ये नाहीच पाहिजे. एक मुलगा माझा दहावीला आहे आणि एक सातवीला आहे. दोन्ही मुलं इतक्या पुढं जाऊस तर मी समितीमध्ये नव्हतं. एक मागच्या दोन वर्षी मी शालेय शिक्षणप्रेमी म्हणून ह्या समितीत होतो. माझं म्हणणं असं आहे की बाबा आता सगळे आपल्या गावाचे आहेत, राजकारणी स्तर तर बाहेरचे आहेत आणि आपल्याला आज हे बघायचं की त्यांनी जे आपल्या शाळेची परिस्थिती जे खराब होती त्याच्यानंतर आपल्याला त्यांनी जे सगळं सावरून आज मुलांना जे शिक्षण दिलं. मुलीचा विषय माझा त्या लोकांना म्हणणं आहे की आज आपण सरांना एक मारहाणीचा मुद्दा धरून आपण त्यांना विरोध करतो. ज्यावेळेस इथं मुलींना त्रास व्हायचा किंवा मुलींना छेडछाणी व्हायची, इथं दारू पिऊन लोक यायचे, अरे रावीची शिक्षकांना भाषा करायचे, त्या टायमाला आपण का म्हणून शाळेत लक्ष दिलं नाही? त्यावेळेस बी आपलं काही कर्तव्य होतं गावाचे नागरिक म्हणून. आज मुलांना मारहाण झाली, ठीक आहे, एक गोष्टीचं प्रकरण आहे, आपण ते समजून घेऊ सगळे गावाचे बसून गावाचा विषय. पण सरांचा स्वभाव चांगला आहे, सगळ्यांना मान सन्मान देणार आहे. त्या हिशोबाने आपण सगळं हे विसरून मुलांच्या हितासाठी आज सगळे इतके मुलं इथं आलेले आहेत. आपल्याला आठशे साडेआठशे विद्यार्थीचं भविष्य बघायचं, एक विद्यार्थीचा किंवा दोन विद्यार्थीचा काही प्रकरण आल्यानंतर इतकं वातावरण खराब करणं हे चुकीचं आहे.
नाही अध्यक्ष महोदय, तुम्ही जे म्हणता तुमच्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आज प्रत्येक मुलगी म्हणते ते सर आहेत आम्ही सुरक्षित आहेत, म्हणजे ते शिक्षणासोबतच त्यांची सुरक्षेची हमी घेतात.
बरोबर बरोबर बरोबर
कारण ते शिक्षक आहेत तर विद्यार्थी किंवा बाहेरचे टवाळके करणारे मुलं जवळ येत नाहीत, मुलींना त्रास देत नाहीत. आज त्यांचं म्हणणं असं आहे, दोन दिवस झाले शिक्षक नाहीत, खेडकर नाहीत, तर आम्हाला लोकांचे विद्यार्थ्यांचे टोमण्या ऐकण्याची वेळ आली आहे.
बरोबर,
त्याच्यामुळे त्या शिक्षकांना आणा, कारण ते जर नसले तर आम्ही आमच्या टीसा काढू, घरात बसणं आम्हाला योग्य राहील, पण आम्ही शाळेत शिकणार नाही असं म्हणजे सर नाही तर आम्ही असुरक्षित आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे. कारण की नाही, पुढाकार हेच आपल्याला घ्यायचं आहे की आता काही पालक नाराज आहे, त्यांची आम्ही समजूत घालू त्यांना.
तर त्यासाठी तुम्ही काय पुढाकार पुढाकार घेता? हां, पालक नाराज आहे ते मी ते सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे.
हा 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 राजकारण नाही.
पालकाचा विषय सोडा, पण राजकारण नको. आता मी आता बरेच लोकांच्या आम्ही संपर्कात आलो, तसं जाणवलं का बाबा गट तट म्हणजे असं जाणवलं का बाबा सरांची बाजू घेणारा गट वेगळा आहे आणि त्यांना विरोध करणारा गट वेगळा आहे, असं होता कामा नये. तुम्ही पालक पाल्य विद्यार्थी या हिशोबानं जर हे प्रकरण सोडवलं तर ते आजही सुटू शकतं. तुम्ही जर गट तट घेऊन बसले, तुम्ही जर पक्षपाती करत बसले तर हे प्रकरण निलंबनाशिवाय थांबणार नाही.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
तुमचं काय मत आहे याबद्दल?
नाही, माझं तर मत एवढंच आहे की आपल्याला गटतट करून चालणार नाही आणि ह्याच्यात राजकारण तर अजिबात कुणी करूच नाही. समिती बी ज्यावेळेस सरांचे नियम होते ते एकदम कडक नियम होते. आतमध्ये नुसते पालकच आलेले होते, सगळ्यांना पालकांना नोटीस दिलेली होती. त्याच्यानंतर हे प्रकरण सगळं
पारदर्शक पार पडलं.
हा सगळे पारदर्शकपणे जी बिनविरोध निवड झालेली आहे आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण सगळ्यांना दाखवलेलं बी आहे. म्हणणं एवढंच आहे का राजकारण करू नका. चांगल्या माणसाला एक चूक झालेली आहे ते आपण आपल्या गावाच्या हिशोबाने बसून ते मिटू आपण, पण एक चूकमुळं नव्याण्णव त्यांचे चांगले कामाकडे आपण दुर्लक्षित करणे हे चूक नाही. ठीक आहे, आज ते इथून गेले तर आपल्या शाळेत नाही, पण आता पुढं भविष्यात आपल्या दहावीची परीक्षा आहे.
एक जे पालक आहेत यांचे पण शिक्षण इथं झालेले आहेत, बरेच पालकांचे शिक्षण इथं झालेले आहेत. तेव्हा ही शाळा वाळवंट होती, आज या शाळेचं वृंदावन झालं.
बरोबर,
कुणामुळे झालं, कसं झालं, कशा प्रकारे झालं आणि विद्यार्थी विद्यार्थ्याची गुणवत्ता कशी वाढली, तेव्हाची तुम्ही पटसंख्या बघा आणि आजची पटसंख्या बघा. इथं मुलापेक्षा मुलीची पटसंख्या जास्त आहे. यामागचं कारण काय आहे हे पण माणसांनी जाणून घ्यायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आता अध्यक्ष आहात, तुम्ही किती वर्षासाठी अध्यक्ष आहात?
दोन वर्ष दोन वर्ष
दोन वर्षासाठी. तुम्ही जर या प्रकरणात लक्ष घातलं, पालक या नात्यानं, अध्यक्ष या नात्यानं, तर हे प्रकरण दडपू शकतो आणि एक प्रशासक, सुरक्षित प्रशासक म्हणून खेडकर पुन्हा इथं येऊ शकतो, बरोबर? कारण हे जे विद्यार्थी विद्यार्थी जे आज आक्रमक झाले किंवा सरांना इथं आणा, कारण हे सहजासहजी शक्य नाही या गोष्टी. आपण मुलांना पण काहीतरी बोलून नादाला लावू शकतो, पण मुलीला नादी लावू शकत नाही, कारण ते त्यांच्या अंतर आग आहे का त्यांना खेडकर सर पाहिजे.
हा, हो,
तुमचं मत काय याबद्दल?
अगदी बरोबर.
हे बरोबर.
नाही, माझं एकच म्हणणं आहे की आता समजा कसं आहे, काही ज्या मा विद्यार्थीला मारहाणीचं प्रकरण आलं त्यांच्या पालकांचं सोडून बाकीचे जे राजकारण किंवा विरोध करत असेल किंवा समिती एखाद्याचा माझ्यावर राग असेल किंवा उपाध्यक्षाचा असेल, हे राग शिक्षकावर आपण धरायला नाही पाहिजे. आपला राग आपण गेटच्या बाहेर ठेवायला पाहिजे. असन कुणा कुणाला राग असन का मला समितीमध्ये घेतलं नसन, कुणाला अध्यक्ष केलं नसन, पण ते खेडकर सराच्या हातांनी सर्व पालकांच्या एकमताने हा निर्णय होत असतो. ज्याचे विद्यार्थी असते तोच सदस्य होत असतो, ज्याचा सदस्य मुलगा नाही ते सदस्यही होऊ शकत नाही, अध्यक्ष होऊ शकत नाही. आता त्याला कुणाला एखाद्याला वाटत असेल की मला इथं मान सन्मान एखादी खुर्ची सरांनी दिली नसेल किंवा.
आपण पाहू शकता जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी गावातून रॅली काढली आहे. या खेडकर या नोकरीच्या समर्थनात त्यांची बदली होऊ नये, त्यांचा निलंबन होऊ नये.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.